ही त्या वेळची गोष्ट आहे जेव्हा मला कामासाठी दुसऱ्या शहरात जायचे होते. मला तिथे सहा महिने राहायचे होते. मी तिथे गेलो आणि तिथे कंपनीच्या खोलीत काही दिवस राहिलो, पण तिकडे राहावेसे वाटले नाही म्हणून तिकडे चौकशी केली. करून तिथल्या एका कामगाराने मला जवळच्या इमारतीत भाड्याने फ्लॅट मिळवून दिला. दुसऱ्या दिवशी मी तिथे शिफ्ट होऊन राहायला लागलो. मी तिथल्या चौकीदाराला विचारले, मला एक मोलकरीण हवी आहे, कोणी असेल तर मला कळवा. तो म्हणाला, हो सर, मी उद्या तुमच्याकडे मोलकरीण पाठवतो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या कामावरून परत फ्लॅटवर आलो आणि आत बसलो होतो तेव्हा दारावरची बेल वाजली. मी दार उघडले तर समोर मध्यम वर्षांची एक महिला उभी होती. मी तिला विचारले, तुला कोण पाहिजे? ती म्हणाली, सर, तुम्हाला मोलकरीण हवी होती, चौकीदाराने मला सांगितले आहे. मी हो म्हणालो. मी तिला आत बोलावले आणि बसवले. नंतर तिला पाणी दिले. मी तिच्याशी कामाबद्दल बोललो. तिला सर्व काही समजावून सांगितले. ती काम करण्यास तयार झाली म्हणून मी स्वतःहून तिला काही रुपये ॲडव्हान्स दिले. मी तिला तिचे नाव विचारले. तिने आपले नाव कल्पना सांगितले. मी तिला म्हणालो, ठीक आहे, तुम्ही आता जेवण बनवा. तिने होकार दिला आणि स्वयंपाकघरात गेली. दुसरीकडे मी तिला सर्व काही सांगितले आणि बाहेर आलो. ती कामाला लागली. त्यानंतर एक तासांनी ती निघून गेली. मग जेवण वगैरे करून झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी कल्पना पहाटेच आली. त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे मी घरीच होतो आणि माझ्या खोलीत बसलो होतो. ती आली आणि कामाला लागली. मी आंघोळीला गेलो. आंघोळ करून मी टीव्ही पाहू लागलो. दुसरीकडे ती जेवण तयार करून माझ्याकडे आली आणि म्हणाल्या, सर, जेवण करून घ्या, जेवण बनवून झाले आहे. मी डायनिंग टेबलपाशी गेलो आणि तिला म्हणालो, तुम्ही पण खा, मी एकटा एवढं अन्न खाऊ शकणार नाही. ती नकार देऊ लागली, पण मी तिला दोन तीनदा म्हणालो म्हणून तिने होकार दिला आणि माझ्यासोबत जेवायला बसली. जेवताना मी तिच्याशी बोललो. ती पण मनमोकळेपणाने बोलू लागली. मी तिला विचारले, तुझ्या घरात कोण कोण राहतात? ती म्हणाली, कोणीही नाही, मी फक्त एकटी राहते. आई आणि बाबा गावाला असतात. वर्षातून एक दोन दिवसांत दाच येतात आणि माझ्या पतीचे सहा वर्षांपूर्वी निधन झाले. मी तिला मुलांबद्दल विचारले तर म्हणाली, मला मुलबाळ नाही आहे. काही वेळा मी अशाच गोष्टी करत राहिलो. नंतर मी जेवण उरकून हॉलमध्ये बसलो. ती आपले कामे करायला लागली. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी मी तिला म्हणालो, तू माझ्या सोबतच का बर नाही राहत?
तुझे भाड्याचे पैसे वाचतील आणि तेच पैसे नंतर तुझ्या कामात येतील. सुरुवातीला ती यावर नाही म्हणाली, पण नंतर ती विचार करून हो म्हणाली. दोन दिवसांनी ती एक बॅग सोबत घेऊन आली. मी विचारले, बाकी सामान कुठे आहे? तर म्हणाली, गावाला पाठवले आहे. इथे त्याची आवश्यकता नव्हती म्हणून गावाला पाठवले. मी म्हणालो, बर केलं गावाला पाठवलं. मी तिला माझ्याकडली एक रिकामी खोली दिली. आता ती माझ्या फ्लॅटमध्ये राहू लागली. सकाळपासूनच तिने संपूर्ण घराची साफसफाई करणे, स्वयंपाक करणे इत्यादी कामे अत्यंत कुशलतेने करू लागली. आता आम्ही सोबत असल्यामुळे बोलण पण वाढले होते आणि मी तिची मस्करीही करत होतो. अशा प्रकारे आमची जवळीकता वाढू लागली. कधी कधी माझी नजर तिच्याकडे पडायची आणि एक दोनदा तिला पण ते समजले होते. आता आम्हाला सोबत राहून जवळपास एक महिना झाला होता. दिवस तिच्या खोलीत माझे काही वरती सामान होते, ते पाहायला गेलो तर मला काही तिचे कागद दिसले. ते कल्पनाचे होते. त्यावरून माहीत झाले की तिचा दोन दिवसांनी वाढदिवस आहे. आता मी याबद्दल तिला काही सांगितले नाही आणि तिने पण मला सांगितले नाही. त्या दिवशी मी कामावरून परत येताना मी तिच्यासाठी एक साडी आणली होती आणि एक छान केक विकत घेतला आणि घरी आलो. मी घरात गेलो तर कल्पना कुठेतरी बाहेर गेली होती. तोपर्यंत मी सर्व काही सेट केले. काही वेळाने ती घरी आली. हे सगळं बघून ती खूप खुश झाली आणि म्हणाली, तुम्ही हे सगळं का करत आहात? मी तिला साडी दिली आणि म्हणालो, हे घे, आज तुझ्या वाढदिवसाची भेट आहे. तिने विचारलं, तुम्हाला कस माहिती? मी मस्तीने म्हणालो, मला सर्व माहीत राहते. तर ती हसली. मी म्हणालो, जा आणि ती साडी परिधान कर. तिने आनंदाने नेसली. साडीत ती खूप सुंदर दिसत होती. माझ्यासमोर तिने बोलून आनंद व्यक्त केला. मी तिला केक कापायला सांगितला. तिने केक कापला. मी केकचा एक तुकडा उचलला आणि तिला खायला दिला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तिने पण मला केक खाऊ घातला. मग आम्ही दोघांनी मिळून केक खाल्ला. तिने ओलसर डोळ्यांनी आनंद व्यक्त केला. म्हणून तिचा आनंद समजून घेण्यासाठी मी माझे हात तिच्या दिशेने वाढवले आणि तिचे डोळे पुसले. आता कल्पना हसत म्हणाली, आता सांगा तुम्हाला माझ्याकडून काय गिफ्ट हवं? जे तुम्ही मला एवढे छान गिफ्ट दिलंय त्यासाठी मी तुमचे आभार कसे करू मला समजत नाही आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला काही नको आहे. ती माझ्या डोळ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात एक विलक्षण प्रेम दिसत होते. ती अजून म्हणाली, सांगा काही तुम्हाला गिफ्ट हवे असेल तर. मी म्हणालो, आधी आपण जेवण करून नंतर सांगेल तुला. आम्ही दोघांनी जेवण केले. जेवण झाल्यावर ती स्वयंपाकघरात गेली आणि आपले काम आवरू लागली. मी माझ्या खोलीत येऊन बसलो. थोड्या वेळाने ती आली आणि म्हणाली, साहेब तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा केला.
त्याचे खूप खूप तुमचे आभार. मी म्हणलो, काही आभार म्हणायची आवश्यकता नाही. ती म्हणाली, तस नाही साहेब, असा वाढदिवस माझा कोणी साजरा नाही केला. मी म्हणालो, मी केला ना, म्हणून तुम्हाला म्हणाले. काय गिफ्ट पाहिजे तुम्हाला? मी विचारले, काय तू गिफ्ट पाहिजे म्हणत आहे, सांग काय गिफ्ट देणार आहे तू? तर ती माझ्याकडे पाहू लागली. मला तर तिच्या डोळ्यात बघून समजले होते काय हवं आहे तिला, कारण तिचा चेहरा सांगत होता, पण ती सांगू शकत नव्हती. आणि ती माझ्या जवळ येऊन बोलत होती. याआधी ती अशी आली नव्हती. माझ्या मनात नको ते विचार येत होते आणि आता मला पण कुठपर्यंत सहन होणार होते. आता मी पण जवळ. ती तर आता एकदम आनंदाने फुलून गेली होती आणि जणू तिला याच वेळेची आतुरता असावी असे दिसत होते. मला पण या गोष्टी मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे आता मला पण या गोष्टी हव्या हव्या अशा वाटू लागल्या. आता आम्ही त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात रमून गेलो होतो आणि तो वाढदिवस आम्हाला नेहमी लक्षात राहील असे आम्ही आनंद व्यक्त करू लागलो होतो. तिला तर याचा आनंद खूपच होत होता हे तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते आणि मला पण तसेच होत होते. आणि आमचे काही क्षणाने त्या कार्यक्रमाचे समापन झाले. त्यानंतर आम्ही असेच आनंद व्यक्त करू लागलो आणि दिवसा दिवस निघू लागले. माझे सहा महिने पूर्ण झाले आणि मी तो फ्लॅट सोडला नाही. जाताना तिला म्हणालो, तू इथेच राहा आणि भाडं मी देईन. त्यानंतर तिने आपल्या आई बाबांना सुद्धा घेऊन आली. मला वेळ मिळाला की मी कधी कधी तिथे येत होतो. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.